खरं तर शाळेमध्ये कशासाठी जायचं आणि का जायचं हा सगळ्यांनाच एक मोठा प्रश्न पडतो. आपल्याकडे एक पद्धत आहे, लग्न झाली की आपण कुलदैवताची आठवण काढतो आणि जातो दर्शनाला, आणि एकदा कुलदैवताचं पुन्हा एकदा दर्शन झालं की पुन्हा घरात कोणाचं तरी लग्न असल्याशिवाय कुलदैवताची आठवण येत नाही. तसं शाळेच्या पण बाबतीत होतं, एकदा आपली शाळा सुटली की पुन्हा आपलं पोरगं 6 वर्षाचं होईपर्यंत आपल्याला शाळेची आठवण येत नाही. खरं तर शाळेमध्ये वारंवार जायला पाहिजे. मी परवा व्हॉट्सअपला एक साधा एक ओळीचा संदेश वाचला, मेसेज वाचला, खूप छान होता की आयुष्यामध्ये काही गोष्टी सांभाळता आल्या पाहिजेत आणि आयुष्यामध्ये काही गोष्टींपासून सांभाळून राहता आलं पाहिजे. काय सांभाळायचं नेमकं आणि कशापासून सांभाळून राहायचं? तर सहज माझ्या मनामध्ये विचार आला की काय सांभाळायला पाहिजे, तर मला वाटतं आपलं घर सांभाळायला पाहिजे, आपलं गाव सांभाळायला पाहिजे, आपली शाळा सांभाळायला पाहिजे, आपलं मंदिर सांभाळायला पाहिजे, आपली माणसं सांभाळायला पाहिजे. आणि सांभाळून कोणापासून राहायला पाहिजे, तर सांभाळून राहायला पाहिजे मला वाटते बार, ढाबे वगैरे अशा गोष्टींपासून. पण दुर्दैवाने ढाब्यावर निमंत्रण पाठवावं लागत नाही, लोक बिना निमंत्रणाचे तिथे जातात आणि शाळेमध्ये मात्र निमंत्रण पाठवून सुद्धा येत नाही, देवळामध्ये मात्र निमंत्रणाशिवाय येत नाही. वर्षातून एकदा अखंड हरिनाम सप्ताह असला की मग सगळ्यांची भक्ती जागृत होते आणि पुन्हा वर्षभर देवाची आठवण आपल्याला होत नाही. खरं तर अशा अनेक गोष्टी की त्या आपल्या जीवनामध्ये आपण सांभाळल्या पाहिजे. आपल्या सगळ्यांना एक माणूस म्हणून, एक समाज म्हणून उभं करणाऱ्या ज्या काही महत्वाच्या संस्था आहेत त्याच्यामध्ये मला वाटते सगळ्यात महत्वाच्या संस्था कुठल्या असतील तर त्या 3 महत्वाच्या संस्था आहेत. त्याच्यामध्ये तुमचं आमचं घर ही पहिली महत्वाची संस्था आहे, दुसरी महत्वाची संस्था आपल्या जीवनाला आकार देणारी ती म्हणजे शाळा, आणि तिसरी महत्वाची संस्था आपल्या जीवनाला आकार देणारी ती म्हणजे मंदिर. ज्ञान मंदिर, गृह मंदिर आणि देवाचं मंदिर, या 3 गोष्टींचं पावित्र्य आपण सगळ्यांनी जर ठेवलं मला वाटतं तर समाजाचा विकास आणि प्रगती व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून या 3 गोष्टी दुर्दैवाने आपण सगळेजण सांभाळण्यामध्ये आता विसरलोय. टीव्हीवरती पिक्चर लागतो, नवरा बायको समोर सोफ्यावरती बसलेले असतात आणि बायको नवऱ्याला म्हणते, पप्प्याचे पप्पा ते पाहिलं का, तात्या विंचूच्या चपला फाटल्यात.
आता तात्या विंचूच्या चपला फाटल्यात, कुठला तात्या विंचू? तर पिक्चर मधला तात्या विंचू. पिक्चर मधल्या तात्या विंचूच्या चपला फाटल्याची आपण चिंता करतोय आणि इकडं आपलं नशीब फाटल्याची सुद्धा चिंता आपण करत नाही. म्हणून या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना हे समजून घ्यावं लागणार की आपल्या जीवनातल्या महत्वाच्या संस्था कोणत्या आहेत. आपण चर्चा खूप करतोय, डोनाल्ड ट्रम्पची चर्चा करतोय, जो बायडेनची चर्चा करतोय, शी जिनपिंगची चर्चा करतोय, चीन, Russia, America, France, Japan, Germany सगळं फिरून येतोय आपण. पण आपल्या घराची आपण चर्चा करत नाही, आपल्या गावाची आपण चर्चा करत नाही, आपल्या शाळेची आपण चर्चा करत नाही. बरेच लोक म्हणत असतात, काय जायचं शाळेमध्ये, काय असतं शाळेमध्ये? अशा लोकांच्या प्रश्नाला माझं सोपं उत्तर आहे, शाळेमध्ये काय असतं? तर शाळेमध्ये उद्याचं तुमचं आमचं गाव असतं. शाळा म्हणजे काय आहे? त्याचं सोपं उत्तर आहे माझ्याकडं, शाळा म्हणजे उद्याचं तुमचं आमचं गाव आहे. उद्याचं गाव इथं बसलेलं आहे. हे 150 मुलं म्हणजे उद्याचं पिंपरणे. उद्या कोणीतरी वेगळं इथं असणार आहे बसलेलं आणि ते याच्यातलं असणार आहे. म्हणून उद्याचं गाव ज्या ठिकाणी घडत असतं ती संस्था अत्यंत महत्वाची असते आणि ती संस्था समजून घेणं याच्यासाठी आता शासनाला वाटतंय की माणसांनी एकत्र यावं. शिक्षण ही चौकोनी प्रक्रिया आहे. शिक्षणाचे 4 कोन आहेत, चौकोनी प्रक्रिया आहे. बालक असल्याशिवाय शिक्षण होऊ शकत नाही, पालकाशिवाय बालक येत नाही, शिक्षक शिक्षकाशिवाय त्याच्या शिक्षणाला मदत मिळत नाही, आणि चौथा शिक्षण प्रक्रियेचा कोण आहे तो म्हणजे समाज. बालक, पालक, शिक्षक आणि समाज हे 4 घटक जेव्हा एकत्र येतात तेव्हा शाळेचा विकास होत असतो. नुसते शिक्षक खूप राबले शाळेचा विकास होणार नाही, नुसते मुलं खूप राबत राहिले, अभ्यास करत राहिले तरी शाळेचा विकास होणार नाही, नुसतं पालकांनी मनावर घेतलं, मुलांनी आणि शिक्षकांनी प्रतिसाद दिला नाही तर त्या शाळेचा विकास होऊ शकत नाही, आणि समाजाने जर लक्ष घातलं नाही तर त्या शाळेचा विकास होऊ शकत नाही. आज समाज कशामध्ये अडकलेला आहे? परवाच्या लोकसत्तामध्ये रविवारच्या मी वाचलं की 1 अब्ज रील्स आहेत, 1 अब्ज रील्स आहेत. कशावरती? इंस्टाग्रामवर आहे फक्त, अजून व्हॉट्सअपचे वगैरे मोजलेले नाहीत. 1 अब्ज रील्स फक्त इंस्टावर आहेत, इंस्टाग्रामवर 1 अब्ज रील्स जर पाहायचे झाले आणि रोज 1000, महेश काळे सर, रोज 1000 रील्स जर पाहिले तर 2740 वर्ष लागतील, 2740 वर्ष लागतील.
फक्त इन्स्टावरचे रील्स पाहायचे ठरवले ना आयुष्यात, तरी अख्खे रील्स पाहून होणार नाही. आणि म्हणून समाज कशामध्ये आज अडकलेला आहे याचा सुद्धा आता विचार करण्याची गरज आहे. पूर्वी आपण माणसांची वाट पाहायचो, आता आपण फक्त लाईकची वाट पाहतोय. असं काहीतरी अंगठा बिंगठा आला का कोणाचा, कोणीतरी आपली पोस्ट लाईक केली की मग भारी वाटतं. पूर्वी बघा <coughs> रेडिओवरती गाणे गाणे लागायचं, अंगाई लागायची, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. आता गाणं थोडं बदललंय, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या फोटोला लाईक का ग येत नाही. आपण त्या लाईकची वाट पाहत बसलोय आता. पूर्वी माणसांची वाट पाहिली जायची. पूर्वीची घरं बघा, हे आपले दादा आहे तिथं, यांच्या काळातली घरं बघा, घरं कच्ची होती गावामधली, पण नाती पक्की होती. आता घरं पक्की झाली आणि नाती कच्ची झाली. आज शाळा हे सगळ्यात महत्वाचं ठिकाण आहे, संस्कार केंद्र आहे ते. आणि शाळेकडे जर आपल्याला जायला वेळ नसेल तर मग आपल्याला जगायलाच वेळ नाही असं मला वाटतं. आपण सगळेजण शेवटी कोणासाठी काम करतो? मी नोकरी कोणासाठी करतो? मी काम कोणासाठी करतो? माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मुलांसाठी. तुम्ही सुद्धा कोणासाठी काम करताय? तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या मुलांसाठी. आणि तुमच्या मुलांसाठी जर तुम्हाला वेळ नसेल तर मग तुम्ही वेळ देणार कोणाला? आपल्या मुलांसाठी वेळ देणं, आपल्या पत्नीसाठी वेळ देणं, आपल्या बहिणीसाठी वेळ देणं, आपल्या भावासाठी वेळ देणं, ही पहिली जीवनातली सगळ्यात महत्वाची विकासाची पायरी मला वाटतं. आणि आपण इथंच नेमका वेळ देत नाहीये. आणि म्हणून आता तुम्ही आलेत, तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे. दिवाळीच्या काळामध्ये अण्णा पाटील बऱ्याच मित्रांचे एकमेकाला फोन यायचे, हे तुला लागली का सुट्टी, हे तुला लागली का सुट्टी, ये ना आपण भेटू, बोलू आणि बसू. बसूचा अर्थ आता बदललेला आहे माहिती ना, हा बसू. याच्या पलीकडे आता माजी विद्यार्थ्यांच्या भेटी बी जात नाहीत. भेटू, बोलू आणि बसू. इथे जे माजी विद्यार्थी आले ते बिचारे निदान वेगळा काहीतरी उद्देश घेऊन आलेत, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. आज सध्या समाजामध्ये दोन प्रकारची माणसं वाढताना दिसतात, एक बेंबीची माणसं आणि एक बिनबेंबीची माणसं. बेंबीची माणसं म्हणजे काय? ज्याची नाळ घराशी, गावाशी, नातेवाईकांशी, या देशाशी, मातीशी, इथल्या मनांशी जोडलेली तो बेंबीचा माणूस आहे असं मला वाटतं. आणि बिनबेंबीची माणसं आहे मी, माझी बायको आणि माझी दोन पोरं, माझा तो बंगला आणि त्याचं फाटक आणि तो आमचा एक पॉमेरियन कुत्रा.
याच्या पलीकडे जे जात नाही ते सगळे बिनबेंबीची माणसं आहेत. आणि बिनबेंबीची माणसं सध्या जगामध्ये वाढत चालली मित्रांनो. या बिनबेंबीच्या माणसांमुळं आज आपण सगळेजण आत्मकेंद्रित होत चाललोय. त्याच्यामुळं गावातलं देऊळ पडलं काय आणि उद्या शाळेतलं कॉम्प्युटर बिघडला काय किंवा रस्त्याला खड्डे पडले काय, आपल्याला कशानेच फरक पडत नाही. फक्त आपल्या डोळ्याच्या पापणीला एवढी एवढी जरी पुटकुळी आली ना तरी आपण पापणीचा स्पेशालिस्ट डॉक्टर कुठे याचा शोध घ्यायला लागतो. आणि दुनियेत किती मोठे अनर्थ घडले ना तर आपल्याला काहीच फरक पडत नाही. म्हणून अशी बिनबेंबीची माणसं ना गावाच्या कामाची आहे, ना भावाच्या कामाची आहे, ना देवाच्या कामाची आहे, ना समाजाच्या कामाची आहे. आणि म्हणून बेंबी असलेली माणसं इथल्या मातीविषयी, इथल्या माणसांविषयी ममत्व असणारी, प्रेम असणारी माणसं उद्याच्या काळामध्ये आपल्याला घडवायला लागणार आहेत. आणि म्हणून मुलांसाठी सांगतो छोट्या, की एक छोटी मुलगी होती आणि तिने एका तत्ववेत्याला प्रश्न विचारला की म्हटले, काका तुम्ही फार हुशार आहे, तुमचे भाषण ऐकायला लोक जमतात, मला एक प्रश्नाचं उत्तर द्याल का? तो म्हटला, देईल ना दीदी, विचार तुला काय प्रश्न विचारायचा आहे. ती छोटी तिसरीची 9 वर्षाची पोर होती. ती म्हटली, काका या आभाळाला खांब नाही हो, आभाळाला खांब नाही तरी आभाळ खाली कोसळत का नाही? त्या तत्ववेत्याने खूप छान उत्तर दिलं त्या मुलीला. तो म्हटला, तुला सांगू का या आभाळ खाली का कोसळत नाही? आभाळाला खांब नाही तरी आभाळ खाली कोसळत नाही, कारण चांगल्या माणसांच्या अदृश्य हाताने हे आभाळ पेलवून धरलेलं आहे. किती आपण वाईट वाईट म्हटलो तरी या जगामध्ये अजूनही काही चांगली माणसं आहेत. आणि हे आभाळ म्हणजे सामाजिक काम चांगलं जे काही गावात, समाजात, देशात, जगात घडतंय ना ते या चांगल्या माणसांमुळे घडतंय. आणि अशा चांगल्या माणसांमध्ये आपला समावेश असणं ही मला वाटते सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि तुम्ही असा एक चांगला विचार घेऊन या ठिकाणी आलात की आम्हाला आमच्या शाळेचा विकास करायचा आहे. आणि तुम्हाला सांगतो, गावाच्या विकासाचा रस्ता कुठून जातो तर शाळेच्या मैदानातून जात असतो. तुम्हाला तुमचं गाव बदलायचं असेल तर पहिले तुम्ही तुमची शाळा बदला. गाव बदलण्याचा रस्ता शाळेच्या प्रांगणातून जात असतो. जिथली शाळा बदलली तिथलंच गाव बदलले, लक्षात ठेवा. पण दुर्दैवानं अहो कर्मवीर भाऊराव पाटलांसारखा माणूस सातारवरून निघाला आणि इकडं आपल्या नाशिकमध्ये, नगरमध्ये, महाराष्ट्रभर शाळा काढल्या. शाळा काढणाऱ्या माणसांना लोकांनी त्रास दिला. भाऊराव पाटलांनी हजारो मुलांचा संसार केला. रयत शिक्षण संस्थेमध्ये, अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये अण्णांनी हजारो विद्यार्थी घडवले.
हजारो मुलांचा संसार केला. आपण आपल्या दोन पोरांचा संसार करताना किती लबाड्या करतो, पण त्या माणसाने हजारो मुलांचा संसार करताना पैची लबाडी केली नाही. आणि शाळा काढणाऱ्या माणसांना लोक त्रास देतात. गावामध्ये बघा, दारूचं दुकान टाकलं ना, सगळं गाव त्याला शेठ म्हणतंय. कसला शेठ येतो, काय विकतो तो? दारू विकतो. लोक त्याला जाऊन शेठ म्हणतात. आणि शाळा काढली ना, लोक म्हणतात यांना अक्कल नाही, हे लागले लष्कराच्या भाकरी भाजायला. अहो, लष्कराच्या भाकरी भाजणं हे जरी म्हणीमध्ये आपल्याला ऐकायला गोड वाटलं, पण लष्कर असल्याशिवाय आपलं संरक्षण होईल का? आणि लष्कर नाही जगलं तर आपण जगू का? मग लष्कर जर जगवायचं असेल तर लष्कराच्या भाकरी सुद्धा कोणीतरी भाजल्या पाहिजेत, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून शाळा काढणारी किंवा शाळेकडे लक्ष देणारी माणसं लोकांच्या चेष्टेचा विषय बनतात. अहो, उलट त्यांना मदत करायला पाहिजे, त्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे, आणि आपण चुकीच्या लोकांच्या पाठीशी राहतो. म्हणून मी म्हणत असतो नेहमी का तुम्हाला कोणाचे हात बळकट करायचे ते करा, पण सगळ्यात पहिले तुम्हाला जर हात बळकट करायचे असतील तर ते तुमच्या गावातल्या शिक्षकांचे हात बळकट करा. का? कारण ते जर त्यांचे हात जर बळकट झाले तर ते तुमची उद्याची पिढी बळकट घडवतील आणि तुमचं कुटुंब, तुमचं गाव आणि तुमचं राष्ट्र निश्चितपणे बळकट होईल. म्हणून आपण चुकीच्या लोकांचे हात बळकट करत बसतो, ज्यांचे हात बळकट करायला पाहिजे त्यांचे हात बळकट करत नाही. सध्या बघा, आता इलेक्शन येऊ राहिले, आता समाजसेवेची लाट आहे म्हणजे बापू, प्रत्येक जणाला आपली आठवण यायला लागली. आता इलेक्शन आलं 5 वर्षाने की खूप लोकांना विकासाची तळमळ लागते बघा, आणि त्या विकासाच्या तळमळीतून कोण आपल्या वाढदिवसाला येतं, कोण आपल्याला शुभेच्छा देतं, कोण अनेक गोष्टी आपल्यासाठी करायला सुरुवात करतं. आपल्या मुलगी कुठे आहे शिकायला, पुण्याला आहे का, झालं का तिचं CA complete, अशा सगळ्या चौकशा सुरू होतात बघा. काळ बदलतो आणि लोकशाहीमध्ये लोकराज्य ही सगळ्यात सुंदर संकल्पना आहे, लोकांनी एकत्र येणं. हे बघा, रामाचं राज्य रामराज्य, शिवाजी महाराजांचं राज्य स्वराज्य, आणि आता घटनेनं आपल्याला दिलेलं राज्य म्हणजे लोकराज्य. तिन्ही राज्य सुंदर आहे. रामाचं रामराज्य सुंदर होतं, शिवबांचं स्वराज्य सुंदर होतं, आणि हे लोकराज्य पण सुंदर आहे. पण हे कधी सुंदर होईल? जेव्हा लोक खऱ्या अर्थानं मनापासून याच्यामध्ये एकत्र येतील, तेव्हा ते खऱ्या अर्थानं आपलं लोकराज्य सुदृढ, सक्षम आणि सशक्त होईल. मुलांसाठी आता एक गोष्ट सांगतो, जास्त काही बोलत नाही. मुलं गोष्ट ऐकायची ना तुम्हाला? हा, गोष्ट सांगतो बघा. एक जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये एक हरिणी चरत होती. त्या हरिणी चरत असताना गवत खात होती, मस्त कोवळं लुसलुशीत हिरवगार गवत खात होती. आणि गवत खाणाऱ्या हरिणीसोबत तिची 2 पिलं होती, 2 पाडसं होती.
ती दोन पाडसं पण तिथं मस्त तिच्यासोबत उड्या मारत होती, हुंदडत होती, खेळत होती, गवत खात होती. आणि गवत खाता खाता हरिणीने सहज समोर लक्ष टाकलं तर समोरून तिला वाघ येताना दिसला. वाघ आला म्हणजे संकट आलं, म्हणजे मृत्यूच आला असं तिच्या मनामध्ये आलं. वाघ एकतर आपल्याला खाईल, नाहीतर आपल्या दोन पाडसांना खाईल किंवा आपल्या तिघांना पण खाईल, म्हणून ती बिचारी घाबरून गेली. आणि घाबरून जेव्हा माणूस जातो आणि वाचण्याचे काहीच चान्सेस नसतात तेव्हा माणूस स्वतःचं डोकं चालवायला लागतो. आणि मग त्या हरिणीने स्वतःचं डोकं चालवायला सुरुवात केली. ती म्हटली, वाघ जवळ आला आणि ती पाडसांना म्हटली, का रे, ती आपल्या पिल्लांना म्हटली, का रे, आता सकाळीच तर तुम्हाला एक मोठा वाघ मारून दिला आणि तुम्ही आणखी एक वाघ मागायला लागले, एका वाघात तुमचं पोट भरलं नाही का? वाघ तिकडच दबकला आणि उभा राहिला. वाघाला वाटले हरिणी तर डेंजर, हिने सकाळीच एक मोठा वाघ मारून आपल्या पिल्लांना खाऊ घातलाय. त्याने मागं पाहिलं आणि पळायला सुरुवात केली. तोच घाबरून पळायला लागला. पळता पळता तो नदीच्या बाजूला गेला आणि त्याला कोरड पडली होती, त्याने नदीवर पाणी प्यायला सुरुवात केली. नदीच्या पलीकडे एक कोल्हा होता. त्या कोल्ह्याने पाहिलं की वाघ घाबरला हरिणीला आणि हरिणीला घाबरून हा पळून इकडे आलाय. त्याने ओळखलं. मग तो कोल्हा त्या वाघाला म्हटला, त्या हरिणीला तू घाबरलास का? अरे तिने तुला थाप मारली, ती कसला वाघ मारते, तिच्याकडे काय वाघ मारायला, तू का घाबरतोस? तो म्हटला, नाही बाबा, सकाळीच तिने तिच्या पिल्लांना एक मोठा वाघ मारून खाऊ घातलाय, आता दुसरा नंबर माझा लागल. कोल्हा म्हटला, काय वाघ हो बा, अहो जंगलचे राजे सिंह, त्यांच्यानंतर तुमचा नंबर लागतोय आणि तुम्हीच घाबरले, चला मी येतो तुमच्या सोबत. आणि मग कोल्हा आणि वाघ ते दोघ जण निघाले आणि त्या हरिणीच्या दिशेनं चालत चालत यायला लागले. हरिणीने पाहिलं, एकदा कसा तरी डोकं चालून वाघ परतवून लावला होता, संकट परत पाठवलं होतं आणि पुन्हा आता वाघ आणि सोबत कोल्हा पण येतोय. आता काय करायचं, आता कसा स्वतःचा बचाव करायचा? त्यावेळेला तो वाघ आणि कोल्हा जवळ आल्यावर ती हरिणी त्या कोल्ह्याला म्हटली, का रे, तुला दोन वाघ घेऊन यायला सांगितलं होतं आणि तू एकच वाघ घेऊन आला का? तेव्हा वाघाच्या लक्षात आलं की या कोल्ह्याने बहुतेक आपल्याला फसवून इथं आणलंय हरिणीच्या ताब्यात द्यायला. वाघ पुन्हा जोरात पळून गेला.
म्हणजे आपल्याकडं शक्ती असते, हरणाकडे सुद्धा शक्ती असते, नसल शारीरिक शक्ती, बौद्धिक शक्ती असते, कोणाकडे राजकीय शक्ती असते, कोणाकडे सामाजिक शक्ती असते, कोणाकडे बौद्धिक शक्ती असते, कोणाकडे आर्थिक शक्ती असते. ही आपली शक्ती आपल्याला ओळखता आली पाहिजे आणि ती शक्ती जेव्हा आपण ओळखू तेव्हा ती शक्ती आपण आपल्या स्वतःच्या विकासासाठी वापरू शकतो, आपल्या कुटुंबाच्या विकासासाठी वापरू शकतो, आपल्या गावातील संस्थांच्या विकासासाठी वापरू शकतो, शाळा कॉलेजांच्या विकासासाठी वापरू शकतो आणि आपल्या देशाच्या विकासासाठी सुद्धा वापरू शकतो. हे सुद्धा मला वाटतंय या निमित्तानं आपण समजून घेतलं पाहिजे. कारण तुम्ही किती धनवान आहे, तुम्ही किती ज्ञानवान आहे, तुम्ही किती गुणवान आहे याला काहीच जगामध्ये किंमत नसते. तुम्ही समाजाच्या किती उपयोगाला पडता याच्यावर तुमची किंमत ठरत असते समाजातली. म्हणून तुम्ही किती धनवान असाल तर लोक फक्त तुम्ही समोर दिसल्यावर तुम्हाला शेठ शेठ म्हणून रामराम घालतील, कारण लोकांची पद्धतच आहे, आहे की नाही? गल्ल्यात काही नसलं तरी गल्ल्यात नाही आणा आणि एकमेकाला शेठ म्हणा, ही आपल्याकडची पद्धत आहे. आपण दुसऱ्याला खोटा का होईना मोठेपणा देऊन टाकतो. पण कबीरांनी 550 वर्षांपूर्वी सांगितलंय, ऊंचा भया तो क्या भया, ऊंचा भया तो क्या भया जैसे ताल खजूर, ऊंचा भया तो क्या भया जैसे ताल खजूर, ना पथिकन को छाव मिले फल लागे अति दूर. उंच झालास ताडाच्या आणि खजुराच्या झाडासारखा काय फायदा आहे? ना येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूला पांथस्थाला तुझी सावली मिळते, ना तुझ्या फळापर्यंत कुणाचा हात पोहोचतोय. म्हणून मोठं जरी आपण झालो ना, मोठं कशासाठी व्हायचं? शिवाजी महाराज छत्रपती झाले. छत्रपती म्हणजे काय? स्वतःच्या डोक्यावर छत्र धरतो तो छत्रपती असतो का? जो प्रजेच्या डोक्यावर छत्र धरतो तो छत्रपती असतो. तेव्हा तुमचं मोठेपण कशासाठी, माझं मोठेपण कशासाठी? मी खूप अभ्यास केला, मला खूप चांगलं भाषण करता येते, माझ्याकडे खूप चांगलं ज्ञान आहे, मी जर त्या लोकांना देतच नसेल तर माझ्या ज्ञानाचा काय उपयोग आहे का? म्हणून मित्रांनो, आपल्याकडे जे आहे ते आपण आपल्या स्वतःच्या, आपल्या स्वतःच्या कुटुंबाच्या, आपल्या स्वतःच्या गावाच्या, आपल्या स्वतःच्या राष्ट्राच्या विकासासाठी वापरलं पाहिजे. कारण लोक माणसावर प्रेम करत नसतात. आपले खेड्यातले लोक, शेतकरी लोक सांगायचे बघा, जुनी म्हण आहे, काम प्यारे माणूस प्यारा नाही. तुमचं काम महत्वाचं असतं, तुमची उपयुक्तता जगामध्ये महत्वाची असते. आता लोक आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे पाहायला मिळतात. काही काही लोक तर असे आहेत बागुल सर की मला असं वाटतं की जेव्हा आपल्याला 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं ना, इंग्रज जसे आपण हाकलून दिले ना, ते इंग्रजांसोबतच काही लोक पाठवून द्यायला पाहिजे होते. असे सुद्धा लोक आता जगामध्ये शिल्लक आहेत, ते ठेवायलाच नको होते इथं.
पण चांगले लोक सुद्धा जगात आहेत आणि चांगले लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा निश्चितपणाने काहीतरी चांगलं घडत असतं. नाहीतर आपलं रुटीन लाईफ चालू आहे. विंदा करंदीकरांची एक छान कविता आहे, ते म्हणतात तो चहा तेच रंजन, तो चहा तेच रंजन आणि तेच माकड छाप दंतमंजन. ते आपलं नेहमीच आहे, तेच अंथरून तेच पांघरून, तीच उशी तेच ढेकून. या रुटीन लाईफच्या वेगळं जर आपण जीवनामध्ये काही केलं, वेगळं काय केलं, हे दोन पोरांचा प्रपंच कोणी करतो स्वतःच्या, त्याच्यात काही मर्दुमकी नाही, त्याच्यात काही पराक्रम नाही. म्हणजे शिवाजी महाराजांनी ठरवलं असतं ना तर संभाजी महाराजांना आणि राजाराम महाराजांना खूप सुखात ठेवलं असतं त्यांनी, कारण त्यांच्या वडीलच जहागीरदार होते शिवाजी महाराजांचे. म्हणजे त्यांनी जर ठरवलं असतं ना चंदनाच्या पाटावर बसून सोन्याच्या म्हणजे चांदीच्या ताटात सोन्याच्या चमच्याने मोत्याचा चारा जरी खायचा असं ठरवलं असतं तरी ते खाऊ शकले असते. पण ही माणसं आहेत की जी समाजाचा प्रपंच करतात, इतर गोष्टींसाठी आपला वेळ देतात. आणि म्हणून तुम्ही एक चांगलं स्वप्न पाहताय की आपली शाळा मोठी झाली पाहिजे. आता माजी विद्यार्थी एकत्र येऊन काय करणार, काय करणार नेमकं? तर शाळा मोठी करायची तुम्हाला सांग, बाकीचं काहीच करू नका, कोणालाच मोठं करू नका, तुमचं गाव आपोआप मोठं होईल, तुम्ही फक्त शाळा मोठी करा. अरे शाळा मोठी झाली की उद्याचं गाव आपोआप आपलं घडत जातं. आणि ते स्वप्न आपण पाहिलं पाहिजे. स्वप्न फार महत्वाची गोष्ट आहे जीवनामध्ये. मला रावणाचं काही नाही आवडलं तरी स्वप्न खूप आवडतात मला रावणाचे. रावणाचे तीन स्वप्न होते. रावणाने तीन स्वप्न पाहिले होते. पहिलं स्वप्न होतं रावणाचं की स्वर्गाला डायरेक्ट जाता आलं पाहिजे. म्हणून रावण म्हणत होता की माझं स्वप्न आहे की मला स्वर्गाला शिडी लावायची आहे, म्हणजे स्वर्गापर्यंत जाणारी शिडी मला तयार करायची आहे. रावणाचं दुसरं स्वप्न होतं, तो म्हटला मला समुद्र गोड करायचा आहे. आणि रावणाचं तिसरं स्वप्न होतं की सोन्याला सुगंध द्यायचा आहे. सोनं खूप सुंदर आहे, सगळ्यांना आकर्षण वाटतं राहणे सर, पण सोन्याला सुगंध नाहीये. हे तीन स्वप्न आहे बघा रावणाचे. रावणाचं बाकीचं काही आवडलं नाही ना, तर मला वाटतं स्वप्न घ्यायला पाहिजे तरुणांनी, विद्यार्थ्यांनी आणि सगळ्याच माणसांनी. त्या मोठी स्वप्न आपण जेव्हा पाहतो तेव्हा मोठं काहीतरी घडत असतं. अशी मोठी स्वप्न आपण पाहावी. उगीच आपण म्हणजे नाराज व्हायचं कारण नसतं, सगळे लोक मदत नसतात करत. कुठलंही चांगलं काम निघालं ना, पहिले आपल्याला आडकाठी घालणारे लोकच आडवे येतात, पण आपण त्यांचा विचार करायचा नसतो. कारण सध्याचं युग हे कलियुग आहे. 2-3 दिवसापूर्वी मी एका पुस्तकामध्ये आकडा वाचला, कलियुग किती वर्षांचं आहे तर 4,32,709 वर्षांचं आहे. म्हणजे अजून या बदमाश लोकांचा त्रास आपल्याला किती वर्ष सहन करावा लागणार आहे?
4,32,709 वर्ष. त्याच्यामुळं त्रास होणार आहे चांगलं काम करणाऱ्याला, कारण कलियुग चालू आहे आणि ते एवढं लाखो वर्षांचं आहे. आणि आता किती संपले असतील कलियुगाचे? फक्त 5,500 वर्ष संपलीत, 5,500 वर्ष संपलीत. त्याच्यामुळे अजून लाखो वर्ष आपल्याला या बदमाश लोकांचा त्रास सहन करावा लागणार आहे. पण चांगल्या माणसांनी हादरून न जाता, नाउमेद न होता आपलं काम चालू ठेवलं तर निश्चितपणानं याची मदत होईल. आणि बघा, गुंडांची टोळी होते, सज्जन कधीच एकत्र येत नाही. गुजराती भाषेमध्ये एक म्हण आहे, सज्जन कधी एकत्र येतात? सज्जन फक्त एकाच ठिकाणी एकत्र येतात, ते म्हणजे अमरधाम. तिथंच एकत्र येतात कोणाच्या तरी अंत्यविधीला. सज्जन लोक एकत्र येत नाही, गुंडांची लगेच टोळी होते. पहा, खरं तर समाजामध्ये सज्जनांची टोळी व्हायला पाहिजे म्हणजे बापू, पण दुर्दैवाने सज्जन एकटे एकटे राहतात आणि गुंड टोळीने येतात आणि आपल्याला धमकी देऊन निघून जातात आणि सज्जन माणूस घाबरून जातो. गुंडांची ताकद कशात आहे माहिती का? त्यांची टोळी करण्याची जी वृत्ती आहे ना, त्या वृत्तीत सज्जनांची ताकद वाढवायची असेल ना, सज्जनांनी एकत्र आलं पाहिजे, सज्जनांच्या टोळ्या तयार झाल्या पाहिजे, बदमाशांच्या टोळ्या आपोआप ठिकाणावर येतील. हे सुद्धा आता माजी विद्यार्थी संघाला उद्याच्या काळामध्ये गावातली सज्जन माणसं एकत्र आणून आपली शाळा कशी पुढे नेता येईल याचा विचार करावा लागेल. ते आपण सगळेजण कराल अशी मी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि खरं तर म्हणजे आपण सगळेजण बसले आणि मी बोलतोच आहे बोलतोच आहे. एक वक्ता असाच भाषण करत होता, तो बोलतच होता बोलतच होता. आता आमच्या राईन सरांनी मला इथं आणलं, तसं त्यालाही एकाने आणलं होतं. लोक समोरचे झोपायला लागले आणि त्याच्यामुळे आणणारा बी आता चिंतेत पडला, तरी हा वक्ता काही बोलायचं थांबतच नव्हता. आणि मग शेवटी ज्याने आणलं होतं त्याने त्याला चिठ्ठी पाठवली की आता भाषण थांबवा, लोक झोपायला लागलेत. त्याने ती चिठ्ठी घेतली आणि त्या चिठ्ठीवर पाठीमागून लिहिलं की मला अजून थोडा वेळ बोललं पाहिजे, कारण 4 जण जागे आहेत. असं काही होऊ नये म्हणून मी थांबतो. आपण सगळ्यांनी आईच्या मायेने माझे 2 शब्द ऐकून घेतले. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. Thank you.